सर्वप्रथम मी कॉम्रेड शरद पाटील, कॉम्रेड भाऊराव पाटील, बाबाजी माधवराव पाटील, प्राचार्य सदाशिव अण्णा माळी आणि स्वातंत्र्य सैनिकांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीला वंदन करते आणि सुरुवात करते. सन्माननीय व्यासपीठ, येथे उपस्थित असलेले जाणकार आणि आदरणीय मतदार वर्ग, आज एक विलक्षण योग जुळून आला. मला संधी मिळाली की मी आज इथे तुमच्यासमोर बोलावं म्हणून, आणि मी आज राजकारणाशी, राजकारण्यांशी, कोणत्याही राजकीय पक्षाशी कुठलाही संबंध नसलेला माझ्या लाडक्या नवऱ्याची परवानगी घेऊन लाडक्या भावासाठी लाडकी बहीण त्यांच्याशी हितगुज करायला आली आहे. आणि माझी पण एक बाजू ठेवायला मी इथे व्यासपीठावर उभी आहे. एवढा प्रचंड जनसमुदाय दीर्घकाळानंतर बघितल्यानंतर मला आधी थोडी भीती वाटली, पण एक कापडण्याची सून म्हणून माझ्याही काही जबाबदाऱ्या आहेत आणि आपल्याला जी संधी मिळाली आहे आपल्याला त्याचं सोनं करता यायला पाहिजे, म्हणून मी माझी भीती बाजूला ठेवून तुमच्यासमोर उभी राहते. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार यांनी सुरू केलेली एक लाडकी बहीण योजना आहे. त्या योजनेची एक लाभार्थी मी पण आहे. आणि ही योजना ज्या वेळेला सुरू केली त्यावेळेला महिला वर्ग प्रचंड आनंदी झाला. विषय येथे फक्त लाडक्या बहिणीचा मिळालेल्या पैशांचा नाही आहे. ज्या वेळेला एक आपली शेतात काम करणारी, मजुरी करणारी माय आणि बहीण सकाळी 7 वाजता जाते आणि दोन्ही टाईमची मजुरी घेऊन ती जेव्हा सायंकाळी घरी येते, तिला विचारायचं लाडक्या बहिणीच्या पैशांचं महत्त्व काय आहे. दरवर्षी दिवाळी साजरी होते, पण दिवाळीला तुटपुंजा आहे तेवढ्यात भागवायचं, आहे तेवढ्यात भागव भागव फराळ करायचा, स्वतःला साडी चोळी न घ्यायची, प्रत्येक गोष्टीची ॲडजस्टमेंट करायची. त्याच बहिणीने ह्या वर्षी एकदम आनंदात, उत्साहात आणि तिला हवी तशी या लाडक्या बहिणींच्या पैशांवरती दिवाळी साजरी केली. त्या बहिणीला विचारायचं, त्या माई बहिणीला जिने काबाड कष्ट करते त्या माई बहिणीला विचारायचं ह्या लाडक्या बहिणीच्या पैशांचं महत्त्व काय आहे.
लाडक्या भावाने लाडक्या बहिणीला लाडक्या दाजींच्या घरी, जनरली आम्ही नेहमी माहेरी जातो, माहेरी आम्हाला आमची दिवाळी मिळते, पण लाडक्या भावाने लाडक्या बहिणीला लाडक्या दाजींच्या घरी लाडक्या बहिणींचे पैसे पाठवले. आता मुद्दा इथे फक्त लाडक्या बहिणींच्या योजनेचा की लाडक्या बहिणींच्या पैशांचा नाही, तर महायुतीने या ठिकाणी <clears throat> कितीतरी प्रकारच्या योजना आणल्या, राबवल्या आणि यापुढेही त्या आणतील आणि राबवतील. त्याच्यातल्या काही योजनांचा मी तुम्हाला स्पेशली महिलांसाठी असलेल्या योजनांचा मी तुम्हाला इथे उल्लेख करेल. सुकन्या समृद्धी योजना, आयुष्यमान भारत योजना, आवास योजना, अंगणवाडीच्या महिलांचं मानधन वाढवलं, अशा ज्या ज्या वर्कर्स आहेत त्यांच्यासाठी त्यांचं मानधन डायरेक्ट 15,000वर नेऊन ठेवलं. नंतर बचत गटातील महिलांना सक्षम केलं, बचत गटातील महिलांना ड्रोन शेतामध्ये फवारणी करण्यासाठी ड्रोन चालवण्याचं प्रशिक्षणही दिलं. त्यानंतर महिला सुरक्षा हेतू योजना, गरीब कुटुंबांना LPG gas योजना आणली, त्याचसोबत घरांसाठी सौर ऊर्जा आणली. अशा कितीतरी योजना आहेत ज्या मी इथे मांडायला एक एक मांडायला जर घेतलं तर बराच वेळ लागून जाईल. अशा कितीतरी योजनांची माहिती, मी स्वतः एक संगणक शिक्षिका आहे, मी स्वतः कॉम्प्युटर चालवते. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार यांनी एक आणलेली सारथीची एक योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून कितीतरी लोकांना रोजगार उपलब्ध झालेला आहे. आणि ई पोर्टलवर जर बघितलं, मी स्वतः कॉम्प्युटर चालवत असल्यामुळे मला माहिती आहे की किती प्रकारच्या योजना इथे आपल्याला, म्हणजे ज्यांची माहिती आपल्यापर्यंत नाही अशा ई पोर्टलवरून कितीतरी प्रकारचे उपक्रम जे आपण आपल्या मतदारसंघामध्ये जर आपण आपल्या प्रचंड मतांनी रामदादा भदाणे यांना जर समजा निवडून आले तर आपण त्यांच्या अनेक उपक्रम आपण आपल्या मतदारसंघामध्ये राबवू शकतो. आणि या मतदारसंघाचा पूर्ण कायापालट करण्यासाठी आपल्याला रामदादा भदाणे यांचं फार फार मोठं सहकार्य होणार आहे. त्यामुळे मी असं म्हणेन की रामदादांना आपण निवडून आणूया, महायुती सरकारला सत्तेत आणूया, लाडक्या बहिणींना आर्थिक सक्षम करूया, महाराष्ट्राला देशातलं नंबर 1 राज्य बनवूया. एवढं बोलून मी इथे थांबते. जय महाराष्ट्र, जय हिंद.
ताई, तुम्ही एवढ्या छान बोलले, आम्हाला काय माहिती, आम्ही तुम्हाला पूर्ण धुळे तालुक्यात फिरवलं असतं बोलायला. ताई, या सर्व लाडक्या बहिणीत आत्ताच्या स्वतःला मग आमदार आणि पुढे 23 तारखेनंतर माझे आमदार आले लाडक्या बहिणीत पाडून टाकणार ही काळ हे नक्की झालेलं आहे. आता आता आपण सर्वजण ज्यांना ऐकायला उत्सुक आहेत, आदर्श प्राचार्य प्रमिलाताई पाटील आपल्याला आता.